नमस्कार सर्व शेतकऱ्यांना. दोन, तीन आणि चार ऑक्टोबरला राज्यामध्ये पुढील हवामान स्थिती काय असणार आहे, संपूर्ण राज्याचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. राज्यामध्ये पाऊस खंड पडणार का, कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते, संपूर्ण राज्याचा विचार आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपण या चॅनलवरती सर्वात आधी हवामान अपडेट आणि सविस्तर बातम्या देत असतो. दोन तारखेला संध्याकाळी सहाच्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, कोल्हापूर, अहमदनगर, सांगली, सातारा आणि सोलापूर या भागामध्ये मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. मात्र पंढरपूर भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, बीड, धाराशिव, लातूर आणि हिंगोली या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये कोरडं वातावरण राहणार आहे. कुठेही पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. विदर्भामध्ये नागपूर, अकोला, चंद्रपूर, अमरावती, गोंदिया, गडचिरोली, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, वाशिम आणि वर्धा या भागामध्ये देखील कुठेही पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. संपूर्ण जिल्ह्यांमध्ये कोरडं वातावरण राहणार आहे. कोकण भागात मुंबई शहर, उपनगर, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. मात्र कुठेही पावसाची शक्यता जास्त पाहायला मिळणार नाही. खानदेश भागात जळगाव, धुळे, नाशिक आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये दोन आणि तीन तारखेला कुठेही पावसाची शक्यता जास्त पाहायला मिळणार नाही. संपूर्ण राज्याचा विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये फक्त पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. वातावरणात अचानक बदल झाला तर परत एक व्हिडिओ घेऊन येऊ. त्यासाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढील अपडेट वेळेवरती मिळत राहतील.